नमस्कार, मी विजय हेगडे, आम आदमी पार्टी शहर संघटक. आज लालबहादूर शास्त्री उद्यानामध्ये सदर बाजारच्या इथं आहे आपण. इथलं काल आपण महानगरपालिकेला निवेदन दिलेलं होतं. लहान मुलांना सुट्ट्या पडलेल्या आहेत, त्यांना खेळण्यासाठी इथं खेळणी नाही आहेत व्यवस्थित, सगळं मोडीत पडलेलं आहे. सुट्टीच्या दिवशी त्यांना खेळायला व्यवस्थित वस्तू नसल्यामुळे त्यांचा सुट्ट्या अशाच वाया चालल्यात. आता इथल्या उद्यानाची परिस्थिती बघा कशी आहे. इथं खेळणी कशी मोडकळीला आल्यात आणि अस्वच्छता आहे. मुलांच्या आरोग्य पण इथं चा प्रश्न निर्माण होतो आहे आणि ते नागरिक पण इथं कोण जास्त लक्ष देत नाही आणि संध्याकाळच्या वेळेला इथं चुकीच्या पद्धतीनं वाईट गोष्टी चालू असतात. हे तुम्हाला आता जे उद्यानाची परिस्थिती दाखवतो. हे आता मुलांना सुट्ट्या पडल्या आपल्या, हे मुलं आता इथं आलेले आहेत खेळायला, तर ह्यांना खेळण्यासाठी एकही हे नाही आहे. आता इथे पाळणा, ही परिस्थिती बघा इथली कोल्हापूर महानगरपालिकेच्या उद्यानाची, एकदम अस्वच्छता आहे, एकदम खराब परिस्थितीमध्ये सगळ्या गोष्टी आहेत. हे सगळं असा कचरा कोंडाळा इथं झालेला आहे, हे सगळं मोडकळीला आलेलं आहे. त्यांना महानगरपालिकेनं जेवढं लवकर होता येईल तेवढं ह्या गोष्टीकडे गांभीर्याने विषय घेतला पाहिजे आणि ह्या लहान मुलांचं जे खेळण्याची ज्या वस्तू आहेत त्या त्वरित लवकर बसवण्यात याव्या आणि एवढंच महानगरपालिकेला आमची विनंती राहील. सातत्याने आम्ही कळूनसुद्धा महानगरपालिकेने दुर्लक्ष केलं आहे. अक्षरशः उद्यान आहे का कोंडाळा आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आता इथं. त्यामुळं अस्वच्छता पण इथली स्वच्छता करावी आणि जे काही मोडकळीला खेळणे आलेले आहेत हे सगळी खेळणी दुरुस्ती करून बसवून ह्या लहान मुलांच्या खेळण्याचा मार्ग मोकळा करण्यात यावे एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.